आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. आटून आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. आणि पोराला हाक मारताना नेहमी बापाचंच घ्यायचं नाव, पारावरची बैठक रोज यात्रेसारखं गाव. बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्या हातापायाला घेरू, बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्या हातापायाला घेरू, बैला सारखं नटलेलो फक्त मालक म्हणून फिरू. आणि मास्तरांच्या खोडीचा कसा रंगलेला विस्तार, कधी खिडकीतून पळणे कधी समोर भेटे मार. आणि हसण्यातलं रडणं ते मास्तर म्हणतो सुधार. नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाग डस्ताची यायची खाज. नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाग डस्ताची यायची खाज. इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. की इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. आणि गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. की गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. आणि तेव्हा फाटलेलं कापड, थिगळाचा भार फार काळ झेलायचं. अहो बालपण होतं ते आता आठवण म्हणून बोलायचं, बालपण होतं ते आता आठवण.